हेल्पलाईन फाउंडेशन व हेल्पलाईन मित्रमंडळ सावंतवाडीच्या माध्यमातून उद्योजक स्वर्गीय राजन आंगणे यांच्या श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राजन आंगणे यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आल्यानंतर उपस्थितांना अश्रू अनावर झालेत. श्रीराम वाचन मंदिर समोरील कट्ट्यावरती या शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी मनोगत व्यक्त करताना स्वर्गीय राजन आंगणेंप्रती आपल्या भावना व्यक्त करत आदरांजली अर्पण केली. तर रोज सायंकाळी ज्या कट्ट्यावरती त्यांचा सहवास असायचा त्या कट्ट्याला स्वर्गीय राजन आंगणेंचं नाव देण्यात यावं अशी मागणी यावेळी मान्यवरांनी केली. या प्रसंगी मोठ्या संख्येने राजनभाई आंगणेप्रेमी उपस्थित होते.
100 माणसं जन्मतात तेव्हा त्या 100 माणसांच्या मागे एखादा शूर जन्माला येतो. 1000 माणसं जन्मतात तेव्हा त्या 1000 माणसांच्या मागे एखादा पंडित ज्ञानी जन्माला येतो आणि 10,000च्या मागे एखादा वक्ता असतो. पण दाता, दातृत्वाचा गुण असणारा मनुष्य लाखात एक असतो, लाखांमधून एक जन्मतो आणि असा लाखात एक माणूस होता.
ही मंडळी इथे आली आणि एक छान माळ गुंफली गेली. प्रत्येक माळ गुंफण्याला एक धागा लागतो. ह्या यादीत काही नावं कदाचित राहिली असतील. आणि हा धागा होता मालवणवरनं आलेला सावली ग्रुपच्या सावलीतनं बाहेर पडलेला एक सामाजिक कार्यकर्ता, एक उद्योजक. त्याचं नाव होतं राजन आंगणे. हा राजन आंगणे ह्या आंब्याच्या झाडाखाली उभा राहायचा. लॉन्ड्रीवाले त्याचे मित्र होते, तिथं उभा राहायचा. हळूहळू ह्या सगळ्या ग्रुपला तो जॉईन झाला आणि त्या ग्रुपमधला एक त्याला फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड, मितवा म्हणतात त्याला, मितवा, मार्गदर्शक, तत्ववेत्ता आणि वाटाड्या असा कधी बनला ह्या कित्येक जणांना कळलाच नाही. आज त्याची आदरांजली, श्रद्धांजली सेवा घेताना गेल्या 35 वर्षात घालवलेले अनेक क्षण त्याच्याबरोबरचे खूप आठवतात.
उपस्थित सर्व मान्यवर हो, कैलासवासी राजन आंगणे यांच्यासाठी श्रद्धांजलीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. राजन आंगणे यांचं निधन ही अतिशय दुःखद घटना आहे. ते तरुण होते, अतिशय सिंधुदुर्गातील एक चांगले व्यावसायिक होते. सर्व लोकांशी त्यांचे संबंध अति सलोख्याचे आणि मित्रत्वाचे होते. त्यांचा स्वभाव गोरगरिबांना मदत करणं, त्यांच्यासाठी धावून जाणं असा त्यांचा स्वभाव होता. माझा एक चांगला होत करू आणि जनतेशी बांधिलकी असलेला कार्यकर्ता गेल्याने मला तीव्र दुःख झालंय. अशा प्रसंगी मी त्याच्या कुटुंबियांना जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून ते बाहेर येण्यासाठी परमेश्वराला प्रार्थना करेन की त्या सर्वांना रामेश्वराने हे दुःख सहन करण्याची शक्ती देव. राजन आंगणे आता हयात नाहीये, निधन झालंय. तेव्हा मी एवढंच म्हणेन की त्यांच्या आत्म्यास शांती लाभो.
कुणाचेही कसलेही असू दे मागणे, कुणाचेही कसलेही असू दे मागणे, ताबडतोब पूर्ण करी राजन आंगणे. हसतमुख चेहरा तुझा येतो नजरेसमोर, हसतमुख चेहरा तुझा येतो नजरेसमोर, काय सांगू दुःख माझे डोळ्यापुढे अंधार. कितीतरी मित्र तुझे जोडीला मित्र गोतावळा, कितीतरी मित्र तुझे जोडीला मित्र गोतावळा, अचानक निघून गेलास पसरली अवकळा.
पण हे जे गरीब मुलं जी जातात, कधी रात्री बेरात्री पाऊस वगैरे, त्यांनी फोन केला, बाईक घेतली की निघाले, रक्तदान केलं की आले, जाताना त्यांची एक दोन ठिकाणी ॲक्सिडेंट पण झाली. मग ह्यांच्याबद्दल आपण काहीतरी असं ठोस करू की त्यांना कुठेतरी वाटलं पाहिजे की आपल्या मागे आम्ही एक सर्टिफिकेट देऊन त्याचा काही उपयोग नाही आहे. मग म्हणाले आपण साहेब काहीतरी करूया, एक आपण असा निधी तयार करू की त्यांचा जाण्या येण्याचा जो खर्च आहे तो तरी आपण देऊ. आणि हे आता मे महिन्यात आम्ही एक मिटिंग ठेवलेली, सगळ्या सुंदरवाडी फाउंडेशन आणि सगळ्या नागरिकांना घेऊन आपण म्हणाले एक सावंतवाडीमार्फत एक असा फंड तयार करूया आणि की जाणारे जे रक्तदाते आहेत त्यांना आपण एक थोडासा फंड त्यांना देऊ की जाऊन आल्यानंतर तुझा किती खर्च झाला, काय झाला. खरंच एक भाईंचं स्वप्न होतं आणि ते आता सत्यात उतरण्याची जबाबदारी आपल्या सर्व हेल्पलाईन फाउंडेशन आणि त्यांच्या मित्रवर्गाची आहे आणि ती जर आपण पूर्णत्वास नेली तर भाईंना ती खरी श्रद्धांजली ठरेल.
आणि मला वाटतं ते सगळेच लोक म्हणतील की त्याच्यासारखा दाता होणार नाही सावंतवाडीला. आणि त्याचे जे साधेपणा होता तेच त्याचा राजेपणा होता. मला वाटतं सगळ्यांना हे मान्य करायला लागेल आणि हे शिकायला लागेल ह्याच्याकडनं की आपण साधे राहूनसुद्धा राजासारखा करे काम करू शकतो.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यावेळीचा सावंतवाडी मिनी महोत्सव आम्ही SPKच्या ग्राउंडवर भरवला होता आणि त्याचा अतिशय मोलाचा वाटा म्हणजे जे प्रमुख कार्यक्रम होते ते राजनभाई यांनी त्यांच्या सहकार्याने आम्हाला दिले होते. आणि नेहमी हसतमुखाने आमच्या पाठीवर मायाचे थाप ठेवणारे आणि कायम एन्करेज करणारे असे व्यक्तिमत्वात काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे.
पण माझ्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची गोष्ट आहे, राजनभाईने जे जपलं मैत्रीचं नातं, अगदी वेगळ्या टोकापासून कोणाच्या हाकेला धाव घेणारा राजन आंगणे, तीच आज आपण शपथ सगळ्यांनी घ्यायची आहे. आपण एकमेकाला नेहमी राजनभाईंच्या माध्यमातून एकमेकांना हाक मारायची आणि एकमेकाच्या पाठीशी उभं राहायचं आहे, हीच राजनभाईंना श्रद्धांजली असं मला वाटतं.
या आपल्या हेल्पलाईन फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला त्याचं जे स्वप्न आहे, जे काही अर्धवट राहिलेले का हे आहे ते पूर्ण करणं ही आज हेल्पलाईनचे जबाबदारी आहे. आज अभिमानाने सांगतो, एक बंड्या नेरुरकरचा प्रसंग, ज्यावेळी बंड्याला अटॅकचा प्रॉब्लेम झाला त्यावेळी काही क्षणात तो त्या ठिकाणी पोचला आणि आज बंड्या आपल्याला दिसतो आहे. म्हणजे असं धावपळ करणारा, गोरगरिबांना धावणारा आणि सर्वांचं रक्षण करता आज आपल्यातून गेलेला आहे.
आदमी न कद से बड़ा होता है न पद से बड़ा होता है, जो आदमी मुसीबत में खड़ा होता है वो सबसे बड़ा होता है. तर राजन भाई अशा स्वरूपाचं व्यक्तिमत्व आपल्यात नाही आहेत. आपण त्यावर विश्वास ठेवू शकत नाही. आपण त्यांचं राहिलेलं कार्य सर्वांनी पुढे नेऊया.
सतत माणसांच्या घोळक्यात राहणारा माणूस कधी ना कधी फोन करून, कधी प्रत्यक्ष भेटून जरा ह्याचं काम करा, गरीब आहे बिचारा असं म्हणायचे. आणि असा माणूस सतत माणसामध्ये राहणारा माणूस एकटाच निघून गेला याचं फार दुःख वाटतं. म्हणजे सतत माणसांशी राहिलेला, अनेक लोकांना मदत करणारा, कोणाला बांबुळीपर्यंत कोणाला मदत लागली तर मदत करणारा माणूस जाताना मात्र एकटाच काही न सांगता निघून गेला.
2 दिवसांनी आम्ही भाईंकडे गेलो आणि भाईंना म्हटलं असं असं आहे, तिथे पायाभरणी केली आम्ही, पाया मारलेला आहे, परंतु बाकीच्या आमच्याकडे पैशाची जमवाजमव होत नाही, काय काळजी करू नको, उद्यापासून त्या मंदिराला लागणारं जे साहित्य आहे ते पूर्ण होईपर्यंत त्या मंदिरा साहित्य मी पुरवणार. जवळजवळ ते मंदिर पूर्ण होईपर्यंत ज्या काय दगड, वाळू आणि खडील ज्या ठिकाणी लागले होती ती मंदिर पूर्ण होईपर्यंत त्या भाईने आम्हाला पुरवली. परंतु ज्या दिवशी त्या मंदिराचं उद्घाटन होतं, भाईंना आम्ही सांगायला गेलो की येतो येतो मी येणार आहे, परंतु ही व्यक्ती कधीही उद्घाटनाच्या कार्यक्रमाला नाही, पुढे पुढे करून मिरवायची नाही. आत्तापर्यंत आम्ही अनेक वेळा आमचं ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन ज्यावेळी होतं त्या दिवशीसुद्धा भाई त्या ॲम्ब्युलन्सच्या उद्घाटनाला उपस्थित नव्हते. त्यांनी फक्त राणेसाहेबांचं नाव सुचवलं, त्यांना फोन करून सांगितलं की ह्या उद्घाटनाला तुम्हाला आलं पाहिजे. अशी ही व्यक्ती आज आपल्यात नाही आहे.
राजनला मी बऱ्याच वेळा भंडारा हायस्कूलच्या आपल्या पटांगणावर हे बघायचो. अगदी गोरा गोमटा, एक वेगळा, बाकीच्यांपेक्षा जरा वेगळा होता. अजूनपर्यंत शेवटपर्यंत तो बाकीच्यांपेक्षा थोडासा वेगळाच होता. बाकीच्या सगळ्या आपल्या गुणांमुळे सुद्धा, आपल्या दानशूर वृत्तीमुळे सुद्धा राजनने चांगले, राजनची ओळखी बऱ्याच मोठमोठ्या होत्या.
आम्ही मँगो टूकडे स्टॉल केला की सगळे मुंबई, पुणे, गोवापासून सगळे मोठे मोठे मित्रांना घेऊन यायचे आणि सगळ्यांना आमच्या केकचं कौतुक हे असं आणि असं एकदम डिटेलमध्ये सांगायचे आणि घेऊन यायचे मित्रांना आणि त्यांना आमचं कौतुक करायला लावायचे आणि स्वतः असं खिशात हात घालून छान हसायचे. आणि तोच चेहरा ना मला अजूनही, म्हणजे तो चेहरा मी कायम आठवणीत ठेवीन, कारण आयुष्यात अशी किती कमी लोकं मिळतात जी त्या इंटेन्सिटीने किंवा निरागसपणे आपल्यावर इतकं प्रेम करतात की म्हणजे एखाद्या वडिलांचं जेवढं प्रेम तेवढं तितकं त्यांचं आमच्यावरती प्रेम होतं.
भेट अचानक झाली जुळले मित्रत्वाचे नाते. भेट अचानक झाली जुळले मित्रत्वाचे नाते. मालवणच्या या सुपुत्राचे भाग्यवान मैत्र होते. मालवणच्या या सुपुत्राचे भाग्यवान मैत्र होते.
राजन जरी आमच्यातून निघून गेला तरी त्याचे आत्मरूपी तो आपल्यात आहे. राजन मला फार ज्युनियर होता, पण तो उद्योजक आमच्यासाठी सिनियर होता.
की रक्तदानाचं जे हे जो उपक्रम आहे हा सुरुवात जी आहे ती इथूनच झाली हेल्पलाईन फाउंडेशनमधून. त्यावेळी आम्ही अक्षरशः म्हणजे भाईंनी सांगितलं किंवा आमचे मनोज नाईक असतील, विकी तोरसकर असतील, यांनी सांगितलं का कॉलेजमधनं जायचं, मुलांना घ्यायचं, रक्तदान करून घ्यायचं, इथपासून सुरुवात झाली. अगदी मी माझ्या आयुष्यात पहिली क्रिकेटची टीम काढली त्यावेळी 94-95 सालात. त्यावेळी पहिलं टी शर्टसुद्धा आम्हाला अगदी ते सुद्धा क्वालिटी टी शर्ट देणं अगदी त्या काळात म्हणजे आमच्या अगदी ह्याला म्हणजे आम्ही ते टी शर्ट घालून पुढची 10 वर्ष मिरवली त्रिमूर्ती स्टोन इंडस्ट्रीची.
एक क्षेत्र असं त्याचं नाही आहे, म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये त्याने जे काही केलेलं आहे ते न बोलण्या एवढं आहे, परंतु क्रीडा क्षेत्रामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आणि मी जाणकार ह्या गोष्टीतला म्हणून सांगतो की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला एकमेव व्यक्ती असा होता की क्रीडा क्षेत्रातला कोपरान कोपरा कुठे नाही, जिथे पाहिजे तिथे त्या ठिकाणी त्याचा त्या ठिकाणी लक्ष असायचं किंवा त्याची माहिती त्याला असायची.
फ्रेंड सर्कल मित्रमंडळासकट सगळ्याच मंडळींनी या ठिकाणी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्यातून असं दिसतं की राजनभाई म्हणजे ज्यांच्या अगदी मनातून म्हणा किंवा मी शरीरातून सुद्धा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की जो झरा माणुसकीचा त्यांच्या मनातला होता तो पुढे चालवणं ही खरी श्रद्धांजली त्यांना ठरेल.
यांचा उल्लेख जर जसा विकास पुरुष म्हणून आपण करतो तर मदत पुरुष म्हणून राजन आंगणे यांचा उल्लेख केला तर वावगं ठरणार नाही. त्यांनी असंख्य मदतीला धावणारा आणि मदत देणारा अशीच ओळख राजन आंगणेची राहिलेली आहे.
पण राजन आंगणे असंच आहे, तू ट्रस्टी म्हणून काम करशील का? तो म्हणा मी ट्रस्टी म्हणून काम करायला तयार असेल, पण जर निवडणूक जर होत असेल तर मी त्या निवडणुकीत राहणार नाही, मी कुठल्या राजकारणात त्याच्याकडे भाग घेणार नाही. पण मी या लोकांना विचारलं निवडणूक होण्याची शक्यता आहे, पण हे काय लोक म्हणाले माहिती आहे, तुम्ही राजन आंगणेला घ्या तरी पॅनलवर. आम्ही त्या पॅनलवर घेतलं, राजन आंगणे आल्यानंतर तुमची निवडणूकच होणार नाही. आणि त्या क्षणापासून आज फॉर लास्ट 20 इयर हे आमच्या कॉलेजची निवडणूकच झालेली नाही आहे. खरोखर बाप बघा ना काय वैशिष्ट्य त्याचं होतं ते.
म्हणजे त्या काळी रॉयलनेस असा काही विषय आपण शिकलो असलो तरी माहीत नव्हता, पण राजनभाईने आम्हाला तो त्यांच्या चालण्या बोलण्यातनं वागण्यातनं रॉयलनेस काय असतो तो दाखवला. राजन आंगणेचं वागणं, राजन आंगणेचं सगळं व्यक्तिमत्व म्हणजे रॉयलनेस असं आम्हाला तेव्हा कळालं. सॉफ्ट स्किल आता आपण म्हणतो त्या सॉफ्ट स्किलची संकल्पना किंवा संज्ञा त्यावेळी नव्हती, पण समोरच्याशी कसं बोलायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, कपडे कसे असायला पाहिजेत, मोठ्या व्यक्तींशी कसं बोलायला पाहिजे, संपर्क कसा वाढवायला पाहिजे, संबंध कसे टिकवायला पाहिजेत, ही जी काही आताच्या काळामध्ये सॉफ्ट स्किलची गरज सगळ्यांनाच लागते ती राजनभाई आम्हाला 30 वर्षापूर्वी शिकवली. आणि म्हणूनच आमच्या व्यक्तिमत्वामध्ये थोडा जो काही राजन एवढा नाही पण राजनच्या काही अंशाने जो काही फरक पडला त्याला सगळ्याला राजनसारखा आमचा मित्र असेल, मोठा भाऊ असेल तर त्याच्या रूपाने पडलेला आहे. त्यामुळे राजनला मी या ठिकाणी राजनभाईंना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
मला माझ्या कारकिर्दीत कोणी फोन केला नाही की तुझं चुकलं म्हणून, पण राजनभाईंनी मला फोन केला की संजू तुझं हे चुकतं आहे. म्हणजे मित्र कसा असावा, फक्त समोर होय होय म्हणणारा असा नसावा, तर चूक दाखवणारा मित्र असावा. त्याप्रमाणे राजनभाई असे मित्र होते.
जो एक रवी चव्हाणांची इच्छा मी पहिल्यांदाच बोलून दाखवली की या कट्ट्याला परमनंट त्याचं नाव या ठिकाणी असावं, त्यासाठी तो चांगला कट्टा कसा करावा हे आपण या सगळ्यांनी ठरवावं आणि त्यासाठी लागणारी मदत त्या ठिकाणी करतील. आणि हेल्पलाईनच्या दृष्टिकोनातून तुम्ही जे पुढे राजांच्या आठवणीसाठी ज्या ज्या गोष्टी आपण या ठिकाणी कराल ते निश्चितपणे एक छोटा कार्यकर्ता म्हणून आपल्यामध्ये सहभागी मी निश्चितपणे राहीन.
की जे जे योग्य आहे ते ते करायचं, ज्याला ज्याला गरज आहे त्याला त्याला मदत करायची, अशा तऱ्हेचा एक थोर माझ्या दृष्टीने माझा नेताच मी म्हणतो त्याला, एक थोर नेता, निस्वार्थी नेता.
भाईंचे इथंच नाही, गोवा, गुजरात, महाराष्ट्र या रत्नागिरी जिल्ह्यात, बेळगाव या सगळ्या ठिकाणी फक्त उद्योग क्षेत्राशी निगडीत नाही तर सगळ्या क्षेत्राशी निगडीत माणसं होती. या माणसाचं जे कार्य होतं त्या माणसाचं कार्य आपण पुढे न्यायला पाहिजे ही प्रत्येकाची इच्छा आहे. आणि म्हणून त्याची सुरुवात या ठिकाणी हा जो कट्टा आहे हा कट्टा राजनभाईंच्या नावानेच ओळखला जायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.